तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण पाहू शकता मोटर चालू केलेली आहे मित्रांनो. तर आलो आहे पाणी भरण्यासाठी, आपला हरभरा पिकासाठी आपण पाणी भरायला आलो. आणि मित्रांनो खूप जोरात थंडी सुरुवात झालेली आहे, तर खूप असं गारगार हवा येते मित्रांनो. तर आपण पाणी भरत आहोत तर शेताला. तर आपले हरभरा पीक आहे, याला पाणी भरत आहोत मित्रांनो. पाहू शकता, तर त्याला आपण पाणी भरत आहे मित्रांनो, कारण की आपण गेल्या या तणनाशक फवारणी केलेली आहे त्याच्यावर. तर आता तणनाशकचा थोडं थोडं फरक दिसू राहिला आपल्याला, म्हणून त्याला पाणी द्यावं लागतं. त्याला जेवढं पाणी दिलं तेवढा लवकर लवकर तो जातो, म्हणून आपण त्याला पाणी देतो हरभरा पिकाला. पाहू शकता तुम्ही आपला हरभरा पीक कसं आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं हरभरा पीक झालेलं आहे मित्रांनो. पण त्याच्यावर तर खूप तण असल्यामुळे, म्हणून त्याच्यात असं तण असल्यामुळे, काँग्रेस तण असल्यामुळे त्याला आपण तणनाशक फवारणी दिलेली आहे मित्रांनो. आणि तणनाशक फवारणी दिल्यानंतर त्याला पाणी 2-3 पाणी लवकरात लवकर द्यावं लागतं, म्हणून आपण पाणी देण्यासाठी रात्रीचा लाईट असल्यामुळे आपण रात्री आलेलो आहे पाणी भरण्यासाठी. आणि पाहू शकता आपला फावडा तिकडं मोटर चालू आहे मित्रांनो. आणि आपला हरभरा पाणी सुरू आहे आणि खूप असं कडकडाट थंडी वाजते मित्रांनो. तर आपण हे एवढं जुगाड केलेलं आहे, पाहू शकता. हा आहे तेलाचा डबा, त्याच्यात आपण पेटवलेली आहे आपली शेगोटी, तर थोडी थोडी पेटत आहे मित्रांनो. पाहू शकता आपला जुगाड कसं बनवलेलं आहे आपण. तर तेलाच्या डब्यामध्ये आपण पेटवलेली शेकोटी म्हणजे आपण त्याला उचलून नेऊ शकतो कुठेही. तर पाहू शकता तुम्ही आपलं असं पद्धतीनं सोपं साधं जुगाड बनवलं आपण मित्रांनो. असं आपण उचलून घेऊन कुठेही जिथं आपल्याला जायचं तिथं आपण घेऊन जातो. म्हणून आपण पाहू शकता कसं कोळशे तापले लाकडांचे, पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने आपला तेलाच्या डबाचा जुगाड मित्रांनो पाहू शकता, तेलाच्या डब्यामध्ये बनवलेला आहे आपण. जिथं आपल्याला वाटलं तिथं आपण घेऊन जाऊ शकतो, कारण की आपली जागा बदल होत राहते, म्हणून आपण त्याला जिथं पाहिजे तिथं घेऊन जातो आणि आपण तिथं आपण शेकोटी करून आपण शेकोटी पेटवू शकतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर नवीन असाल तर एकदा अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या. जय जवान जय किसान मित्रांनो. अशा पद्धतीने आपण बनवलेला एक जुगाड.